नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. शासकीय वाळू विक्री करणाऱ्या डेपोला ठोकले ताळे. सर्वसामान्यांनी नोंदणी केलेल्या वाळू बंद करण्याचा अधिकार दिला कोणी? शासनाने मंठा तालुक्यातील 3 वाळू डेपोवरील उर्वरित राहिलेला वाळू साठा सर्वसामान्यांनी ज्यांची नोंदणी केली अशांना देण्यासाठी महसूल प्रशासनाच्या नियंत्रणात या साठ्यावरून गेल्या 2 दिवसापासून विक्रीची सुरुवात केल्यानंतर सासखेडा येथील शासनमान्य वाळू डेपोच्या कार्यालयाला मंठा शहरातील एकाने टाळे ठोकले. ज्या ठेकेदाराने हे वाळूचे डेपो चालवण्यासाठी शासनाकडून घेतले होते त्या ठेकेदाराकडे वैयक्तिक काही व्यवहाराचे देणे घेणे बाकी असल्याच्या कारणाने हे टाळे लावल्याचे समजते. वास्तविक पाहता लिलाव धारकाला काळ्या यादीत टाकले असून तीनही ठिकाणचे वाळू साठे हे मंठा तहसीलदार यांच्या अध्यक्षीय समितीच्या निगराणीत त्या वाळूची विक्री चालू असून यामध्ये तहसीलदार स्वतः या समितीचे अध्यक्ष आहेत. तसेच मंठा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग मंठाचे अभियंता व लिलावधारक सदस्य आहेत. या वाळू विक्रीत लिलावधारकांचा कुठलाही हस्तक्षेप नसून महसूल प्रशासनाला या वाळू विक्रीचे अधिकार आहेत. वाळू डेपोवरील संगणक व इतर साहित्य हे घेऊन गेल्यामुळे यंत्रणा बंद पडली. बाहेर गावावरून आलेल्यांना रात्री परत आपल्या गाड्या घेऊन जाव्या लागल्याने त्यांचे नुकसान झाले आहे. केवळ राजकीय संबंधाच्या जोरावर शासकीय कामात अडथळा करणे व सर्वसामान्यांना वेठीस धरणे चुकीचे आहे. तळणी, सासखेडा, टाकळखोपा या तीनही डेपोतील वाळूसाठा पूर्णपणे सर्वसामान्यांनी नोंदणी केलेला आहे. या वर्षात वाळू उपलब्धतेसाठी अनेक वेळा सर्वसामान्य माणसाचे हाल झाले यांचे भान असणे गरजेचे आहे. संबंधिताने वाळू डेपो बंद केल्यावर त्या ठिकाणचे संगणक व इतर साहित्य परस्पर घेऊन गेल्याचे प्रत्यक्ष दर्शीने सांगितले. यावेळी अनेक वाहन चालकांना रिकाम्या गाड्या घेऊन जावे लागले. तीनही डेपो हे महसूल यंत्रणेच्या मार्फत चालवले जात आहे. सर्वसामान्यांनी वाळूची नोंदणी केली आहे. सामान्यांना वेठीस धरणे चुकीचे आहे. शासकीय कामात असा हस्तक्षेप चालणार नाही. या संदर्भात पोलीस तक्रार करणार असल्याची माहिती मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी दिली. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.